हे मला कळालं. भरणे मामा आणि त्यांनी दवाखान्यात नेलं हे कळालं. दवाखान्यात नेलं हे कळाल्याच्या नंतर आपलं काम आहे बाबा काय झालतं म्हणून विचारायला. मी माझं जाऊन भेटून आलो. मग आता भेटून आल्याच्या नंतर तुम्हीच जर अशा बातम्या लीक करीत असाल तर मग अवघड आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे?
तुम्ही म्हणजे तुमच्या
कोण लीक केलं हे?
कुणावर शंका कुणावर?
पक्षातली लोक
मला शंका कोणावर आहे तर आता मला वाटतं आज नाही, ती शंका लक्षात येईल कोण कोण काय केलंय.
म्हणजे ज्यांना भेटले त्यांनीच लीक केलं असं वाटतंय का?
नाही, मला वा मी आज कोणाबद्दलच काय बोलणार नाही, परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे, सुरेश धस लगेच ट्रोल झाला पाहिजे, अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय असं मला वाटतं.
पुढचं धोरण काय तुमचं अण्णा?
तुम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे का?
आणि आज कारण हे बघा, माझ्या मनामध्ये काही वेगळं असतं तर आज सकाळी सुद्धा, म्हणजे काल तर मी हे काल कोणते दोन काम केले ते मी तुम्हाला सांगितलं. रात्री मी माझ्या गावी आलो. आज सकाळी सुद्धा धनंजयशी बोललो, धनंजयचे मेहुणे हिंडकर त्यांच्याशी सुद्धा मी बोललो आणि मला बरं वाटलंय की आता मला कळलंय की A B N I B N eighteen Lokmat का I B N लोकमतला, news eighteen लोकमतला धनंजय देशमुखनी बातमी स्टेटमेंट सुद्धा केलंय की जरी ते भेटलेले असले तरी सुरेश धस आमच्या बरोबर आहे आणि मी शंभर टक्के संतोष देशमुखांच्या बरोबरच आहे.
news
मी महादेव मुंडेच्या सुद्धा बरोबर आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा बरोबरच राहील.
पुढचं धोरण काय अण्णा तुमचं आता इथून पुढचं या सगळं?
कशाचं हे बघा, मी लेखी पत्र सुद्धा लिहिले, ते मीडियाला सुद्धा देईल उद्या परवा. अं, तेली साहेबांना काय पत्र लिहिलंय, आयजीला काय पत्र लिहिलंय आणखी, कारण आता हे मला पत्र सुद्धा व्हायरल करावं लागतील ना दुर्दैवानं. तुम्ही माझ्या बद्दल शंका उत्पन्न होईल अशा प्रकारच्या जर न्यूज काही लोक मुद्दाम करीत असतील बरं का, तर मग मला ते पत्र सुद्धा द्यावे लागतील.
बरं, असं आहे की जरांगे पाटील असं म्हटले की
जरांगे पाटलांना भेटणार आहात?
जरांगे ठीक, मी काय म्हणतो पाटील,
जरांगे पाटील असं म्हटले, ऐका
शॉकिंग आहे म्हटलं.
हो ठीक आहे ना, शॉकिंग आहे.
त्यांचा त्यांचा प्रश्न असा होता की ज्या दिवशी हेलिकॉप्टर उतरलं त्याच दिवशी आम्हाला शंका आली की यात काहीतरी काळं बेर आहे.
कोणतं हेलिकॉप्टर
आष्टी सोबत सगळे आले
आष्टीत हेलिकॉप्टर उतरलं
कुठं
आष्टीला.
म्हणजे फडणवीसांचा
कोण सो
फडणवीस आणि पंकजा मुंडे जे आले होते त्या हेलिकॉप्टर.
नाही हो, हे बघा, पंकजाताई जे त्या आल्या होत्या तिथं, त्या आम्ही त्यांना आम्ही एक सुद्धा पोस्टर, तुम्ही आलता ना मीडिया बाकीची, एका सुद्धा पोस्टरवरती आम्ही पंकजाताईंचा फोटो टाकलेला नव्हता. शासकीय कार्यक्रम आहे, त्या म्हणल्या की मुख्यमंत्र्यांना मला यायचंय. मला विचारलं पंकजाताई उद्याच्याला येतात, आम्हाला तर आदल्या दिवशी पाच साडेपाचला पंकजाताई येणार म्हणून कळलं, तर मी डायरेक्ट स्टेटमेंट केलं त्याच्यावर की शासकीय कार्यक्रम आहे, जर त्या आमच्या इथं आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्याप्रमाणे आम्ही स्वागत केलं. मग शासकीय कार्यक्रमामध्ये तो काय पॉलिटिकल कार्यक्रम नव्हता, शासकीय कार्यक्रम होता. तर मनोज दादांचा जर काही गैरसमज झाला असेल तर मी जाऊन भेटेल त्यांना, सांगेल.
आ- आज भेटणार आहात लगेच?
आता वेळ दिली तर ना, आता मी इथून निघणार आहे, जर इथून निघणार आहे त्यांनी परवानगी दिली तर मी त्यांना भेटायला जाईल.
आता आहेत ते, आता आता खरेदीलाच आहेत ते.
आणि धनंजय देशमुखच्या बाबतीत सुद्धा आज काही वेगळी घटना घडलेली. काही लोकांनी म्हणजे आमच्या संतोषच्या पत्नीची ऑर्डर का काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. ते एक सकाळपासून फिरतंय, माझ्याकडे कॉपी आली, परंतु मी धनंजयशी त्याच्याबाबत न बोलल्यामुळं नाही. धनंजय देशमुख म्हणजे आमच्या संतोष देशमुखच्या पत्नीला काहीतरी ऑर्डर बिर्डर देतो अशा प्रकारचे काही लोकांनी केलंय असं माझ्या कानावर आलंय.
नोकरीला लागलो.
नोकरीला लावतो म्हणून
हे प्रकरण मिटवण्याचं का?
आता हे असं कानावर आलंय माझ्या. तर आता मला धनंजयशी बोलल्याशिवाय मला त्याच्यावरती काही बोलणं उचित होणार नाही. परंतु असं काहीतरी काय म्हणतो त्याला आपण, हे दाखवायचं प्रलोभन, हे जे काही कोणी केला असेल उद्योग प्रलोभन दाखवण्याचा तो तो करू नये. आणि त्या बाबतीत माझं धनंजयचं बोलणं झालंय की आपल्याला कोणाच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही. राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले की संतोषच्या मिसेसला आम्ही शासकीय नोकरी देऊ, तर ती शासकीय नोकरी आम्ही घेण्यासाठी मात्र हे करू. म्हणजे ते यांच्या संतोष देशमुखांच्या पत्नीच्या बाबतीतही आणि सूर्यवंशीच्या बाबतीतही त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे आणि वाकोडे साहेबांच्या मुलाच्या बाबतीतही स्टेटमेंट केलं आहे.
कोणी आमिष दिलंय? तुमच्याकडे काय माहिती? कोणी आमिष दिलंय ते?
मला पूर्ण माहिती नाही, आता मी गाडीत बसल्याच्या नंतर बोलेल आणि मला असं कळलंय की आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
ठीक आहे.
ओके.
येस.